नमस्कार, manavi'skitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक इंटरेस्टिंग रेसिपी बनवतोय ज्याचं नाव आहे लाटी वडी. महाराष्ट्रामधली फेमस रेसिपी आहे, मात्र याचे जे मसाला आहे ना तो फार इंटरेस्टिंग आणि स्पेशल असा आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघायला विसरू नका. साहित्य बघूया तर 2 खोबऱ्याच्या वाट्या असतात ना, त्या मी खिसून घेतले, तिथं प्रमाणात पाव किलो असतील. 2 चमचे जिरे आहेत, 1 दालचिनीचा तुकडा, धणे 2 चमचे, तीळ 4 चमचे, खसखस पण 4 चमचे, 10-15 लसणाच्या पाकळ्या आहेत, 3 ते 4 लवंग आणि 3 ते 4 काळी मिरी आहेत. आता हे सगळे मसाले आपल्याला इथे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती आपण कढई ठेवली आहे. अगोदर सुरुवातीला आपण इथं खोबरं भाजून घेऊया. सुकं खोबरं आहे हे अगदी व्यवस्थित खिसून घेतलं याला आणि आपल्याला अगदी लालसर होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे, कुरकुरीत झालं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता मस्त लाल कलर येईपर्यंत मी इथं याला भाजून घेतलेलं आहे. आता हे साहित्य आपण साईडला काढून घेऊ. त्याचबरोबर लगेच त्याच कढईमध्ये आपल्याला तीळ भाजून आणि घ्यायचेत आणि खसखस पण त्याबरोबर. हे पण मंद आचेवरती आपल्याला अगदी थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त लाल होऊ द्यायचं नाही. खसखस आणि तीळ छान असे भाजून झालेले आहेत, आपण साईडला काढून घेऊया. लगेचच आपल्याला खडे मसाले भाजायचे आहेत. सगळे खडे मसाले आपण कढईमध्ये टाकून मंद आचेवरती भाजून घेऊया. काळी मिरी आहे ना ती अगदी थोडी वापरायची प्रमाणामध्ये, कारण त्यामध्ये तिखटाचं प्रमाण जास्त असते आणि आपण पुढे यामध्ये तिखट पण वापरणार आहे घरातलं थोडंसं, त्यामुळं काळी मिरीचं प्रमाण कमी ठेवायचं. हे पण मसाले छान असे भाजून झाले, साईडला काढूया. आता हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. त्या अगोदर मी इथे खोबरं सुरुवातीला बारीक करून घेते. काही लोकं याला फक्त चुरूनसुद्धा घेतात हाताने, कारण ते कडक झालेलं असतं, पण मी इथं बारीक करून घेते. मला ते मसाले सगळे अगदी बारीक हवेत म्हणून मी इथे सगळं बारीक करून घेते. तर खोबरं बारीक झालेलं आहे, ते साईडला आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. लगेचच आपण त्यामध्ये खडे मसाले पण बारीक करून घेऊ. सगळे खडे मसाले आणि हे खसखस आणि तीळ आहेत ते पण त्यामध्ये टाकू. लसूण पण टाकूया. लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे, मस्त चव येते लसणामुळे लाटीवडीला. हा पण मसाला भाजून झाला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून परत एकदा फिरवून घेऊ. सुरुवातीला आपण कोथिंबीर घातली नाही, कारण खडे मसाले असतात ना, त्याला कोथिंबीर टाकल्यानंतर लगेच ओलावा सुटतो आणि मग ते बारीक होत नाहीत व्यवस्थित. आणि जर खडे मसाले मोठे मोठे राहिले तर ते दातामध्ये लागतात. आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थित एकत्र करूया.
यामध्ये पुढचं साहित्य घालूया. तर अर्धा चमचा हळद घातली, 2 चमचा आपण इथं काळं तिखट जो येसूर म्हणतो ना महाराष्ट्रामध्ये भेटतो तो 2 चमचे घातलाय. मिठाचं प्रमाणामध्ये मीठ घालायचे तर 1 चमचा मीठ घातलंय. हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. मस्त इंटरेस्टिंग मसाला आहे हा, अगदी खायला इतका जबरदस्त लागतो ना. तुम्ही कधी कधी भाजीला सुद्धा असा मसाला करून ठेवला तर भाज्यासुद्धा छान होतात. आता या मसाल्याला आपल्याला थोडंसं ओलं करायचं आहे, कारण जेव्हा आपण ते फिलिंग भरतो ना त्या लाटीमध्ये त्यावेळेस ते व्यवस्थित दाबून बसलं पाहिजे. त्यासाठी तेलाने याला थोडासा ओलसरपणा द्यायचा आहे. 2 चमचे तेल घातले मी. लागलं तर परत अजूनसुद्धा थोडंसं घेतलं तरी चालेल, पण 2 चमचे मला इथे बास होते, कारण मसालासुद्धा आपला थोडा थोडासा ओला होता, त्यामुळे व्यवस्थित फिलिंग झालेलं आहे. हे साईडला ठेवून देऊया. आता आपण इथे मळायला घेऊया पीठ. त्यासाठी घेतलं आहे सुरुवातीला 1 वाटी गव्हाचं पीठ, 2 वाटी इथं बेसन घ्यायचं आहे. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घालूया. अर्धा चमचा परत इथे हळद घालूया, म्हणजे छान अशी वडीला कलर येईल. अर्धा चमचा लाल तिखट, इथे मी इसूर नाही टाकलेलं, म्हणजे काळं तिखट घरातलं नाही टाकलं, लाल लाल पावडर टाकली मिरचीची. हे सगळं मिक्स करूया. थोडंसं आपण इथं तेलाचं मोहन घालायचं आहे. मी जवळजवळ 3 चमचे मोहन घातलेलं होतं, पण ते जास्त होतं आहे म्हणून मी अगदी 2 चमचे एवढं तेलाचं मोहन यामध्ये टाकले. मिक्स करूया व्यवस्थित. आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून मस्त पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. मी थोडासा गव्हाच्या पिठाचा वापर केले, पण माझी आई फक्त डाळीच्या पिठामध्ये या वड्या बनवते, गव्हाच्या पिठाचा अजिबात वापर करत नाही. जुनी लोकं आहेत ना, त्यांच्या पारंपरिक ज्या गोष्टी आहेत ना त्या अगदी जिथल्या तिथे आहेत आणि त्या वेळच्या वेळी बनवून खातात आणि तीच पारंपरिक पद्धत आपण सुद्धा जपायला हवी. तर अशा प्रकारे व्यवस्थित पिठाचा गोळा, मात्र हा अगदी घट्ट मळून घ्यायचा आहे. थोडंसंसुद्धा त्याला ना जास्त ओलसरपणा राहिला नाही पाहिजे, जास्त लूजपणा, नाहीतर वडी बनली जात नाही. थोडंसं पाणी तेल लावून याला थोडंसं आपण मस्त मळून घेऊया. बघा हे मस्त बघू शकता ना, अगदी घट्ट गोळा झालेला आहे. आता लगेच आपण लाटायला पण घेऊया, कारण ते भिजत जर ठेवलं तर ते लूज होईल पीठ आणि आपल्याला नंतर लाटता येणार नाही, त्यामुळे मी लगेचच लाटायला घेतले. तर असा एक पिठाचा गोळा तोडून घ्यायचा आणि लगेच लाटायला घ्यायचं. याला पिठाची गरज लागत नाही लाटायला, पण तुम्हाला हवं तर थोडंसं तुम्ही पीठ टाकू शकता किंवा बेलण्याला किंवा त्याला तेल थोडंसं लावलं तरी चालेल, त्याने सुद्धा छान असं व्यवस्थित लाटलं जातं. मात्र थोडीशी जाडसर पोळी ठेवायची आहे.
लाटी जी आहे ना याची जाडसर झाली पाहिजे, पातळ नको आहे आपल्याला. पातळ झाली तर जेव्हा आपण ती बनवेल ना तेव्हा तुटली जाईल. त्यामुळे अशा प्रकारे व्यवस्थित आपण इथं जाडसर असं लाटून घेतलेलं आहे. लगेच आपण यामध्ये आता फिलिंग भरायला घेऊया. मसालासुद्धा अगदी परफेक्ट व्यवस्थित आणि ओलसर झालेला आहे. जे आपण प्रमाण घेतलेलं होतं ना सगळं ते सुद्धा व्यवस्थित झालेलं आहे. मात्र थोडंसं तिखट करायची ही वडी, जेवढी तिखट असेल ना तेवढी खायला रुचकर, खमंग आणि टेस्टी लागते. सगळा मसाला व्यवस्थित वरती भरून घ्यायचा आहे. मात्र इथे मसाला तुम्ही जर नवीन बनवत असाल तर जास्त टाकू नका, कारण तुम्हाला ते जेव्हा तुम्ही वडी बनवाल ना तेव्हा तुम्हाला थोडंसं अवघड जाईल.
झालं चालू? हो.
त्यामुळे सुरुवातीला जर तुम्ही थोडंसं सारण भरलं तरी चालेल, पण मी इथे जास्त भरले कारण मला सवय आहे. आता जेव्हा आपण पहिली घडी घालतो ना तेव्हा त्यावरती थोडेसे तीळ टाकायचे, दाबून घ्यायचे, परत दुसरी घडी घालायची. अगदी हलक्या हाताने आपण इथे घड्या घालत जायच्या, मात्र ही घडी अगदी टाईट झाली पाहिजे, थोडीशीसुद्धा लूज नको आहे. जर लूज झालं तर मसाला सगळा बाहेर येतो, म्हणून अगदी टाईटली ओढायचा आणि मग त्याला दुमडायचं आहे. परत एकदा तीळ लावले, हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित दुमडून ना अगदी व्यवस्थित आपण इथे तीळ लावून ही लाटी बनवून घेतलेली आहे. आत्ताच दिसायला किती सुंदर दिसते बघा, खायला तेवढी प्रचंड लागते ना, जबरदस्त. आमच्याकडे तर सगळे आवडीने खातात. आता साईडचे दोन एजेस असतात ना ते पण पॅक करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे वडी बनवून तयार आहे. आता हे आपण याचे काप करून घ्यायचे आहेत. अगोदर आपण चाकूला थोडंसं तेल लावूया, म्हणजे जेव्हा आपण कापू ना त्यावेळेस मसाला त्याला लागला नाही पाहिजे किंवा बाजूला नाही झाला पाहिजे, कारण हे डाळीचं पीठ आहे. वाव, बघा मस्त त्याच्या लेयर आलेल्या आहेत आणि त्यातून मसालासुद्धा दिसतोय. अशा प्रकारे सगळे आपण इथे वड्या करून घेऊया. ओ my God, मस्तच. ओ वाव, साईडला आपण प्लेटमध्ये काढून ठेवूया. अशा प्रकारे सगळ्या वड्या मी तिथं कापून ठेवलेत. इकडे साईडला मी कढईत गरम पाणी ठेवलेलं होतं, आपण आता उकड घालूया, कारण या वड्या अगोदर उकडून घ्यायच्या असतात, नंतर याला आपण फोडणी वगैरे किंवा फ्राय करून घेतलं तरी चालतंय. मात्र वडी ठेवायच्या अगोदर चाळणीला तेलसुद्धा लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्या खालून चिटकत नाही आहेत. तर सगळ्या अशा प्रकारे वड्या मी ठेवून घेतलेत. आता झाकून एक 10 ते 15 मिनटं ठेवून देऊया. जवळजवळ 10 मिनटं होऊन गेलेले आहेत, आपण चेक करूया जरा.
तर वड्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, हे बघा लक्षात येतं, हात लावलं ना हाताला अजिबात चिटकली नाही पाहिजे, म्हणजे वडी शिजलेली आहे. आता मी लगेचच कढईमध्ये तेल ठेवलेलं होतं, आपण लगेच फ्राय करून घेऊया. तुम्ही हवं तर या वडीला शालो फ्रायसुद्धा करू शकता, मात्र ही वडी जेव्हा आपण फ्राय करतो ना तेव्हासुद्धा गॅस कमी ठेवायचा आहे, कारण हे डाळीचं पीठ आहे ना लगेचच करपलं जातं. तर अशा प्रकारे लाटी वडी इथं फ्राय होऊन तयार आहे. आपण या साईडला काढून घेऊया. अशाच प्रकारे बाकीच्या सुद्धा सगळ्या मी तळून घेतलेल्या आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगायचं आहे आणि तुम्ही कधी बनवून खाल अशी घरी लाटी वडी जुन्या पद्धतीने, अगदी पारंपरिक, आपण सुद्धा जुन्या पद्धती जपल्या पाहिजे. आवडली असेल तर Manavi's Kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. परत एका आपण छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.